हॅलो फ्रेंड्स, तर आज माझ्या roommate चं होतं लग्न आणि आम्ही तिकडंच निघालेलो. लवकर जायचं होतं कारण थोडं लांब होतं आणि ऑलरेडी आम्हाला लेट झाला आहे आणि वरतून मी केस धुतलेले, त्यामुळे पटकन ड्राय करून घेतले. पटकन तयार झाली आहे मी. कशी दिसतीये कमेंट में बताना मुझे, ओके. घरातून निघतानाच मला खूप traffic मिळालं आणि काकांनी मला बस स्टॉपपर्यंत सोडलं कारण मी बसनेच जाणार होती.
परत कधी येणार?
आम्हाला खूप वेळ झालं, बस पण भेटत नव्हती आणि आता भेटली तर त्यात जागा पण भेटली नाही. आणि या काकांचं काय चाललेलं, सुट्टे पैसे घ्या, सुट्टे पैसे घ्या.
चाललोय ना आपण. किती रुपये तिकीट?
खूप गर्दी होती बसला. दिवाळीला घरी आलेलं निघाले वाटतं रिटर्न पुण्याला. इतकी गर्दी होती ना की स्टँडिंगने जावं लागलं आम्हाला. वाजलेत बघा किती, 3 वाजता होतं लग्न आणि आम्ही अजून पण बसमध्येच होतो.
इतक्या लेट पोचतोय, लग्न लावायच्या टायमिंगला पोचतोय, मग व्हिडिओ इम्पॉर्टंट नाही का आपला?
लग्न लावायचं थोडंसंच आधी पोचलो आहे आम्ही. मला तर वाटलेलं लग्न झाल्यावरच पोचतो की काय.
शुभांगी कुठे गेला?
सकाळपासून काय खाल्लं नव्हतं आणि बसमध्ये उभं राहून आम्हाला भूक पण खूप लागलेली, त्यामुळे लग्न झाल्यानंतर आम्ही पहिलं जेवण केलं.
संजीचा ड्रेस कमी ओढणीत जास्त दिसते. तिने गुंडळूनच घेतले तशी तर. शुभे कशासाठी आली?
म्हणून आम्हाला बळच काढून दिलं तरी आम्ही जाणार नाही बिना जेवता.
हा ना.
जिंदगीत काही नसो नाही काय असो नाही, गिफ्टचे पैसे वसूल झाले पाहिजे, बॅगेत भरून न्यायचे जेवण डायरेक्ट. हा ना बाई.
आई.
अरे संजू किती छत्री आहे बरं, बॅग कुठे तिथे विसरून आले.
काय
ऐक ना, इथं ठेवू का बॅग आपण?
नको, घे तिकडं. ते बघ त्याने तिथं ठेवलं.
जेवण झालं आणि आम्ही आलो गिफ्ट द्यायला, पण यांचं काही उरकलंच नव्हतं, त्यामुळे आम्ही थोडासा वेट केला आणि मग नंतर गिफ्ट दिले, फोटो काढले आणि आलो रिटर्न घरी जायला. लाईक करो यार व्हिडिओ आणि सबस्क्राईब भी.
विचारलं का तू बस कुणाला?
बाय.